तर आज माझी मम्मी इथं तुलसीचं रोप लावाल्या. तर पहिला माझी मम्मी इथं माती टाक टाकून घ्यायला, तुम्ही बघू शकता हा. पावसानं अ, इकडची मातीला सुगंधित आणि छानपैकी ही झालेली आहे. पाणी म्हणजे ऑब्झर्व होऊन घेतल्या. आणि आता माझी मम्मी आता ह्याच्यावरती माझी मम्मी आता तुलसीला धुवून घ्यायला. आता पावसाळ्याचं मौसम आहे म्हणून अम, तुलसी छान एकदम छान लागू राहत्या. आता मग तुम्ही बघू शकता माझी मम्मी ह्याच्यात एक होल करायला. आणि आता माझी मम्मी ह्याच्यात ह्याची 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 पाया पडून पाया पडून ह्याच्यात लावून लाव लावाल्या. बघू शकता हा माझी मम्मी थोडंसं पाणी टाक पाणी टाकायला आता आणि मग माती. पावसाचा मौसम एकदम आ- आ- आज पण लई पावसाचा मौसम झाला आहे, पाऊस पडून गेला आहे. माझी मम्मी इथं तुळशीच्या पौधाला लावून घेतल्या, हे बघू शकता तुम्ही. माझी मम्मी तर पाया पडाल्या तुलसी माझ्या. आता माझी मम्मी फुल तोडून मा तुलसीच्या तुलसीच्या पौधावर मी इथं फुल तोडून मा तुलसीच्या पौधावरती व्हायला. बघू शकता हा किती सुंदर आणि किती छान दिसते ही. Thank you for watching. Bye guys.